नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज 27 जून होती आणि 27 जूनला आपण ज्या लेवल दिल्या होत्या त्या वर्क झालीत की नाहीत हे आपण पहिल्यांदा पाहूया. तर निफ्टीसाठी लेवल जी दिली होती आज ती आपण 23,890 पासून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं आपण, 23,890. तर 23,890 पासूनच मार्केटनं ब्रेकआउट दिलेला आहे, तो 9 वाजून 55 मिनिटांनी दिलेला आहे आणि तिथूनच मार्केट जवळपास 197 पॉईंटची रॅली घेतलेली आहे. अतिशय चांगलं प्रॉफिट आहे आणि ही रॅली तुम्हाला कॅच करता आली असती. त्याशिवाय आपण झिरो हिरोसाठी सुद्धा ही लेवल दिली होती आणि आपण झिरो हिरोमध्ये 20 रुपयाचा 24,000 रुपयाचा कॉल दिला होता. तो 24,000चा कॉल 20 रुपयेवरून 99 रुपयेपर्यंत गेलेला आहे. म्हणजे दोन्हीसुद्धा आपण लेवल दिल्या होत्या आणि या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपल्याला हिट झालेले आहेत. इथं ब्रेकआउट होऊन जास्त पॉईंट मिळाले नसते, पण परतच्या वेळेला ज्या वेळेला इथं तुम्हाला 11 वाजून 10 मिनिटांनं जी लेवल दिलेली आहे त्यानं तुम्हाला पूर्ण रॅली कॅच करता आली असते. म्हणजे दोन वेळा तुम्हाला आपल्या लेवल या वर्क झालेल्या आहेत आणि झिरो हिरो. ठीक आहे. तर त्यानंतर बँक निफ्टीसाठी काय लेवल दिली होती, ती लेवल होती 52,750 पासून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं. 52,750 आणि ही 52,750 आहे आणि इथून बरोबर या ठिकाणी ब्रेकआउट दिलेला आहे 9 वाजून 45 मिनिटांनी आणि 9 वाजून 45 मिनिटांनीच अतिशय चांगली रॅली आपल्याला कॅच करता आलेली. त्यानंतर परत मार्केट डाऊन आलं होतं, ते परत आपण दिलेल्या लेवलपासून परत आपल्याला रॅली मिळालेली आहे. म्हणजे दोन वेळा ट्रेड मिळाला आहे, परत तिसऱ्यांदा ट्रेड मिळालेला आहे. तीन वेळा आपल्या एकाच लेवलपासून अतिशय चांगले ट्रेड मिळालेले आहेत बँक निफ्टीमधून. आणि उद्या आहे 28 जून, फ्रायडे आहे आणि उद्या सेन्सेक्सची एक्सपायरी आहे. तर सेन्सेक्सचा झिरो हिरो कुठं असेल ते सुद्धा बघायचं आहे. आणि निफ्टीसाठी पहिल्यांदा आपण बघूया 28 जूनसाठी, शुक्रवारसाठी, उद्याला शेवटचा आठवड्यातील वार आहे. तर उद्यासाठी जी लेवल आहे महत्त्वाची ती मार्क करून घ्यायची आहे. 24,087 जो आजचा डे हाय आहे ती लेवल मार्क करून घ्यायची आहे आणि इथून मार्केट वरती अप जाऊ शकतं किंवा इथूनच डाऊनसुद्धा येऊ शकतं. लेवल आहे 24,087. त्यानंतर दुसरी जी लेवल आहे ती 24,000 सपोर्ट आहे मार्केटला, तो 24,000चा सपोर्ट आपण मार्क करून घ्यायचा आहे या ठिकाणी 24,000चा सपोर्ट.
हा 24,000चा सपोर्ट जो आहे हा सुद्धा आपण मार्क करून घ्यायचा आहे. ही दुसरी लेवल आहे 24,000 आणि इथून सुद्धा मार्केट डाऊन होऊ शकतं, डाऊनफॉल देऊ शकतं किंवा इथून वरती सुद्धा जाऊ शकतं. दोन लेवल दिलेले तुम्हाला 24,087 आणि 24,000. तुम्हाला मी लेवल आपले जे असतात लेवलपासून निफ्टीसाठी 75 पॉईंटचं टार्गेट तुम्ही घेऊ शकता आणि बँक निफ्टीसाठी 200 पॉईंटचं टार्गेट तुम्ही घेऊ शकता आणि 200 पॉईंट आणि 75 पॉईंट आपले टार्गेट नेहमी होत असतात. तर उद्यासाठी बँक निफ्टी कशी असेल ती आपण बघूया. बँक निफ्टीसाठी उद्यासाठी जी लेवल आहे ती 52,945 ही लेवल घ्यायची आहे. 52,945, हां सॉरी 52,945 ही लेवल उद्यासाठी. हां 52,945 रेजिस्टन्स आहे आणि इथून मार्केट अपला जाऊ शकतं किंवा डाऊनफॉल करू शकतं. 52,945. यानंतर दुसरी जी लेवल आहे बँक निफ्टीसाठी ती सपोर्ट कुठे घेतला होता मार्केटनं, तर तो 52,700चा सपोर्ट आहे आणि ही आपली दुसरी लेवल आहे 52,700. इथं लेवल मी मार्क करतोय 52,700 आणि ही लेवल आहे दुसरी 52,700. 52,700ची लेवल घ्यायची आहे आणि इथून सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं किंवा डाऊन येऊ शकतं. आता उद्यासाठी सेन्सेक्स उद्या एक्सपायरी आहे इंडेक्स सेन्सेक्सची, तर सेन्सेक्सच्या लेवलसुद्धा आपण बघूया. उद्यासाठी सेन्सेक्सची जी लेवल आहे ती डे हाय मार्क करून घ्यायचा आहे 79,100, सॉरी 79,400चा जो डे हाय आहे हा आपण मार्क करून घ्यायचा आहे. 79,400 ही लेवल घ्यायची आहे. इथं मी लेवल देतोय 79,400.
त्यानंतर दुसरी जी लेवल आहे ती सपोर्ट 79,100ला सपोर्ट होता आणि तिथंसुद्धा लेवल मार्क करून घ्यायचे 79,100. ही लेवल सपोर्ट आहे, तर हा इथंसुद्धा तुम्ही मार्क करून घ्यायचे ही लेवल आणि इथून सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं किंवा डाऊनसुद्धा येऊ शकतं. दुसरी गोष्ट, झिरो हिरो, तुम्ही याच ठिकाणी झिरो हिरो प्लॅन करू शकताय. या दोन लेवलला 79,400पासून जर मार्केट वरती गेलं तर तिथं तुम्ही झिरो हिरोसाठी कॉल घेऊ शकता OTMमधला आणि इथं तुम्ही फॉलला इथंसुद्धा घेऊ शकता. या दोन्ही ठिकाणी तुम्ही झिरो हिरोची लेवल घेऊ शकता. आपल्या लेवल अतिशय परफेक्ट होतात, तुम्हाला अनुभव आला आहे, दररोज लेवल आपल्या वर्क होतातच होतात. या लेवल कशा काढल्या जातात हे आपल्या कोर्समध्ये शिकवलं जातं. आजपासून आपल्या दोन्ही बॅच चालू झालेल्या आहेत, मॉर्निंग आणि इव्हनिंग. यानंतर आपली 11 जुलै साठी नवीन बॅच चालू होणार आहे. तर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि दररोज जो काही प्रॉफिट कमवत असाल किंवा तुमच्या नॉलेजमध्ये जर भर पडत असेल तर नक्की आपल्या कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.